MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत तुळजापूर येथे DYSP कार्यालय या ठिकाणी, नळदुर्ग पोलीस स्टेशन हद्दीत जखनी तांडा या ठिकाणी एक महिला न्याय मिळवण्यासाठी वारंवार नळदुर्ग पोलीस स्टेशनला धाव घेते, परंतु नळदुर्ग पोलीस स्टेशन या गरीब महिलेचे दखल घेत नाही. नेमकं घडलंय काय हे बघू. गुराबाई मानसिंग जाधव या महिला आपल्यासोबत आहेत. या महिलेचा पती गेली 3 महिने गायब आहे आणि पोलीस याचा तपास काहीच घेत नाही. नळदुर्ग पोलीस स्टेशन नेमकं कोणत्या कारणामध्ये व्यस्त आहे? नळदुर्ग पोलीस स्टेशनला बरेच अवैध धंदे चालतात, त्या ठिकाणी पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी यांचं लक्ष जात नाही. येथे वारंवार अन्याय होतो आणि तो सुद्धा अन्याय दाबण्यासाठी या महिलेचं मत असं आहे की इथं पोलिसांनी पैशाची काही देवाणघेवाण होत असते, त्यामुळे या गोरगरिबाची दखल घेतली जात नाही. गुराबाई मानसिंग जाधव यांना आपण विचारतोय नेमकं घडलंय काय, नेमकं काय घडलंय तुमच्यासोबत?
गेले साहेब, ते आलं घरी, आंघोळ केलं, सगळं भाकरी बांधलं होतं, दुसरीकडे चाललं होतं. त्यांनी म्हणलं अरे इकडं नको, मी इकडं घेऊन जातो चल. पहिले भांडण झालेलं होतं आमचं. त्यांनी म्हणलं मी तुला कामाला लावतो म्हणून नेलं, ते माघारी आणलं नाही. आम्ही बोलायला गेलो तर आम्हाला मारहाण करतो, मालकाला मारून आलो, काय करायचंय कर. आलं तिकडून, आम्ही विचारायला गेलो, लाकडं ही ते घेऊन यायचं, मारहाण करायचं. तर आमचं मालक गेलं, काय काय करायचंय कर. आम्ही कुठं जातो तिथं आम्ही सगळं खंबीर आहे.
पोलीस स्टेशनला तुम्ही केस करण्याचा प्रयत्न केला?
आम्ही प्रयत्न केलं, ते म्हणला आम्हाला मारहाण करून जाऊन पोलीस स्टेशन मध्ये बसला तरी पोलीस स्टेशन म्हणतो हुडकायला गेलेत, आम्ही दखल घेतलं, तिकडं केस करायचं होतं, इथं का केलं, आम्ही एवढं धरलं तरी आम्ही तुम्हाला काय करायचं तिकडं करायचं होतं, इथं का केलं, असं म्हणून आम्हाला धमकी दिलं. तर आम्ही म्हणलं काय एवढं दिवस झालं, 3 महिने आम्ही बसलो, तर आणि म्हणतो 6 वरीस बसा, 6 वरीस बसा.
पोलीस म्हणते 6 वर्ष बसा.
6 वर्ष बसा. मी म्हणले 6 वर्ष बसणार नाही, आमचं मालक आता महिनाभर बसणार, मी तरी महिनाभर बसणार म्हणलं. आता बोलायला गेलं तर म्हणते ती आलेत हुडकाले दमच नाही का, असं म्हणून बोलते त्यांनी.
मग हा व्यक्ती जे तुमच्या जे पतीला घेऊन गेला तो कोण होता नेमका?
ते दिराचं पोरग. तिने म्हणतं मारहाण करतो, विचारायला गेलं तर मारहाण करतो, तिचं आई वडील येते तर जीव मारतो. आणि ते पोरग म्हणतोय तिला गायब करून आलो, आता तुम्हाला खलास करतो.
का नेमकं का वाद आहे तुमचा, म्हणजे का गायब करणार?
नाही, आमचं गेल्या वर्षी शेत करत होते नावावर, तरी जाऊन कंप्लीट केलं. मग यंदा म्हणतो कसं केस शेत करतो, हेला खलास करून येतो आणि घरातल्या माणसाला शेणाला सगळ्याला खलास करतो म्हणून म्हणतो ते.
एवढ्या धमक्या देत असताना नळदुर्ग पोलीस स्टेशनचे कर्मचारी काहीच दखल घेत नाहीत का?
ते आमचं काहीच घेत नाही, काहीच म्हणणार. ते पैसे भरलेले आहेत ते
पोलिसांना पैसे दिलेत त्याने,
त्यांनी घरी भांडण पोरं हे ते केलं का आई वडिलाला, त्या पोराला पैसे भरायला लाख लाख रुपये तुला आहेत आणि आम्हाला द्यायला नाही का म्हणून तीनशे तीनशे पोरं म्हणतात असं.
म्हणजे तुमच्या भावकीतल्या माणसानेच तुमच्या पतीला गायब केलंय असं म्हणणं आहे तुमचं?
हा, धीराचं पोरगच नेलं, गायब केलं, आमच्यावर अत्याचारी केलं. पहिलेच भांडण होतं, मला माहित नाही. तसं येऊन घरी मारले, मी कामाला गेलं तर येऊन त्याला घेऊन ह्याच काटा काढतो म्हणून तिची बायको म्हणत होती, ते काटाच काढले.
म्हणजे मागचा तुमचा वैमनस्य आहे शेताबद्दल किंवा प्रॉपर्टी बद्दल आहे, त्यासाठी त्या मुलाने तुमच्या नवऱ्यांना गोड बोलून गाडीवर घेऊन जाऊन त्यांना गडप केलं असं तुमचं म्हणणं आहे.
हा.
तरी पोलीस स्टेशन कुठलीही दखल घेत नाही.
ते काय म्हणले, शिकवले घरातले, अरे हिला घेऊन जा कुठं गायब करून ये आपल्याला असं म्हणून म्हणलं, तर ते पोरग त्यांनी शिकवताना घेऊन गेले तिला.
मग तुम्ही प्रत्येक ठिकाणी तक्रार दिली, आज तुम्ही तुळजापूर DYSP ना पण तक्रार दिली आणि तरी सुद्धा तुमच्या कुठं काय दखल घेतली जात नाही का?
आमचं नाही. काही दखल घेणं. माझ्या पोराला मारहाण केले नळदुर्ग मध्ये आणून, आई वडिलाला पोराला आणून 4-5 टाके पाडले, 5 टाके पाडले तर हा
एवढा पोराला चार टाके पाडलं तर पण त्यांनी काय म्हणते, पोलीस स्टेशन पण तिथं धरायला पाहिजे ना काय तर. हा? पोरगाचं रक्त काढलं, अक्का रक्तात भरलं पोरग, तरी पण ते पोलिसांना त्याला डॉक्टरकडे पाठवलं, तरी पण त्याचा केस नाही धरला, तर हे कसलं पोलीस स्टेशन म्हणायचं?
हा मारतो, घरात आणून मारतो म्हणून
हा,
पण आता मी तुमचे FIR बघितले, साधे गुन्हे दाखल केलेत, एवढं मोठं मारहाण सुद्धा पोलिसांनी मोठी दखल घेतली नाही.
नाही घेतली. करायचं काय? गोरगरिबाचा कोण दखल घेणार आहे असं?
नेमकं पोलिसांचं नळदुर्ग पोलीस स्टेशन असं का करतंय?
का करता हे? का पैसे काय आहे? गोरगरीब करून खाणार कुठं आणणार आहे? आता 3 महिने झालं माझी बहिणीचं मला गायब होऊन, त्याचं तर आतापर्यंत त्याचं कायच नाही म्हणलं तर त्याचं सबूत नाही, त्याला हुडकता म्हणलं कुठं आम्ही काय म्हणणार त्यांना?
मी म्हणले तुम्ही पैसे खाल्लेला आहे म्हणलं तर तेव्हा म्हणले तसलं बोलायचं नाही, आमचं खायचं आम्ही खाल्लो असं बोलले.
हा? हा? आता मग
पोलीस असं स्पष्ट म्हणतात की आम्ही पोलीस पैसे खाणे आहे पोलिसाचा धर्म, पोलीस म्हणतात, स्वतः म्हणतात पैसे खाल्ले.
हा, खाल्लं म्हणून
म्हणले असं मी बोलायला गेले, तुम्ही पैसे खाल्लेला आहे म्हणून आमचं धरत नाही असं म्हणून म्हणताना आम्ही खाल्ले, आमचं काढायचं नाही म्हणते तेव्हा.
मग जीव मारला तर बी आणि पोलीस स्टेशन ते गुन्हा दाखल त्यांचं नाही घेत आणि उलट आमच्यावर केस करते, तर हे कसलं पोलीस आहे?
तुला किती केस करायचं आहे तेवढं कर, माझं पोरग 4 वरी जाऊन भोगून येईन आणि तुम्हाला बघतो म्हणून म्हणते.
हा? लहान लहान मुलं आहे त्याचे, कसं करून खाणार आहे लेडीज?
एवढं मोठे गुंडगिरी असताना सुद्धा पोलीस दखल घेत.
नाही दखल केलं तर काय करायचं?
असं जवळ असं शेतात पेरतो ना तसं पेरतो पैसे म्हणून म्हणते तेव्हा.
गोर लेडीज काय करून खाणार आहे सांग? हा? असं म्हणून सांगते त्यांनी.
गरीब बंजारा समाजातील हा कुटुंब आहे. हा वारंवार नळदुर्ग पोलीस स्टेशनला संपर्क करत आहे, डीवायएसपींना संपर्क केले आहे, आता त्यांनी पुढे एसपींना संपर्क करत आहेत, गृहमंत्र्यांना सुद्धा लेटर लिहिलेलं आहे, तरी सुद्धा पोलीस दखल घेत नाहीत. एलसीबी येथे त्यासाठी काम करत आहे, तरी एलसीबीने बी यात दखल घेतलं पाहिजे. कर्तव्य दक्ष कुलकर्णी साहेब जे अधीक्षक आहेत त्यांनी यात दखल घेतली पाहिजे व लक्ष दिलं पाहिजे, कारण असे गरीब कुटुंबावर वारंवार अन्याय होत आहे. पैसेवाले लोक पैसे देऊन पहिले पोलीस स्टेशनला मॅनेज करतात असं यांचं म्हणणं आहे. त्यामुळे पोलीस स्टेशन यांचं कुठलाच दखल घेत नाही, ह्यांनाच उलट म्हणते की आम्ही पैसे खाणार असं पोलीस स्टेशनचं म्हणणं आहे. आणि याच्या अगोदरही नळदुर्ग पोलीस स्टेशन 2-3 वेळा प्रत्येक माध्यमातून दर्शनास आले की त्यामध्ये 2 नंबर अवैध धंदे यांच्याकडे त्यांचं जास्त 2 नंबरवाल्यांना पाठीशी घालणं हेच त्यांचं कर्तव्य राहिलेलं आहे. आज कर्तव्यदक्ष पोलीस राहिलेला नाही, आज जनतेसाठी त्यांना रक्षक म्हणून नेमलेला आहे, पण तो भक्षक झालेला आहे. ह्या कुटुंबाला न्याय मिळणार का?
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.